नमस्कार, मी anandpatwari Vidisha व सल्ला सेवा संस्थेमार्फत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर बऱ्याचशा काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तसं ट्रेडमध्ये सुद्धा शेतकरी उत्पादक कंपन्यांना चांगल्या पद्धतीनं डोमेस्टिक असो त्याला सुद्धा बरेचसे इन्सेंटिव्ह सेंट्रल गव्हर्नमेंट देत असते. याच्यामध्ये सुद्धा ट्रान्सपोर्टच्या काही सबसिडीज आहेत. प- मागे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सुद्धा ग्रीन ऑपरेशन्समध्ये होत्या. टोमॅटो, ओनियन, पोटॅटो टॉप आणि नंतर बाकीच्या सगळ्या फ्रुट्समध्ये नियोजित केलेलं आहे ग्रीन ऑपरेशनमध्ये ट्रान्सपोर्ट सबसिडी. याच्यानंतर आपण महा स्टेट लेवलला सुद्धा महाराष्ट्र राज्य कृषी पणनसुद्धा ट्रान्सपोर्टला सबसिडी देत असते. बाकी शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी स्मार्ट प्रोजेक्ट आहे, ज्याच्यावर प्रायमरी आणि सेकंडरी प्रोसेसिंगमध्ये सॉर्टिंग, ग्रेडिंग, क्लिनिंग असो या व्हॅल्यू चेन असो, त्याच्यामध्ये सुद्धा साठ टक्के अनुदान. आणि MAGNET फळ पिकांसाठी प्रोजेक्ट आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रायमरी आणि सेकंडरीमध्ये तुम्हाला प्रोजेक्टवर साठ टक्के अनुदान मिळते. तर शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीच्या योजना या सेंट्रल आणि स्टेटच्या आहेत. वेअरहाऊस किंवा कोणालाही कांदा चाळ तुम्हाला उभारायची असेल किंवा कोणालाही कुठलंही प्री कुलिंग कोल्ड स्टोरेज वैयक्तिक असो किंवा कंपनीला उभारायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीने योजना आहेत. तर आपण शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने योजना आपण एक्झिक्युशन करू शकतो.